निळे कबूतर उडते आकाशात, निळे कबूतर उडते आकाशात. आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे नाव मिरज तालुक्याच्या नकाशात. आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे नाव मिरज तालुक्याच्या नकाशात. राष्ट्रवादी अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दादा दबडे यांच्याकडून आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनल हे कमी कालावधीत, अल्पावधीतच नावलौकिक आलेलं हे न्यूज चॅनल आहे. आपल्या लेखणीच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचं काम आवाज ट्वेंटी फोर न्यूजने केलेलं आहे. वास्तव आणि वस्तुस्थितीवर आधारित बातम्या देणारं, कमी कालावधीत सांगली जिल्ह्यामध्ये नावलौकिक आलेलं या न्यूज चॅनलला न्यूज चॅनलचे संपादक माननीय प्रसादजी कोळी साहेब व त्यांच्या टीमना माझ्याकडून शुभेच्छा देतो. भावी वाटचालीस.